लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलनात माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचे भाषण सुरू असतानाच कार्यक्रमात गोंधळ उडाला. कार्यकर्त्यांकडून आरक्षण उपवर्गीकरण आणि मुदतवाढ रद्द करण्याच्या मागणीसह घोषणाबाजी करण्यात आली. लोकशाहीरांच्या नावाने सुरू असलेल्या या संमेलनात राजकीय वातावरण तापले आणि काही काळ तणावाचे सावट निर्माण झाले.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्य संमेलनाचा कार्यक्रम शांततेत सुरू होता. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण व्यासपीठावर भाषण देत असतानाच काही कार्यकर्ते अचानक घोषणाबाजी करत उठले. या कार्यकर्त्यांनी आरक्षण उपवर्गीकरण तात्काळ लागू करा, आरक्षण वर्गीकरणाची मुदतवाढ रद्द करा आणि सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकून मारणाऱ्याचा निषेध करा अशा घोषणा दिल्या. या गोंधळामुळे काही काळ सभागृहात गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. मात्र पोलीस आणि आयोजकांनी तातडीने हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली.
आरक्षण वर्गीकरण झालंच पाहिजे. आरक्षण वर्गीकरण हक्काचं. लोक स्वराज्य आंदोलनाचा, लोक स्वराज्य आंदोलनाचा, लोक स्वराज्य आंदोलनाचा. आरक्षण वर्गीकरण झालंच पाहिजे.
मला वाटतंय की
धिक्कार असो, धिक्कार असो.
ठीक आहे, मला एवढंच सांगायचं आहे की यातून जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाला न्याय मिळाला पाहिजे.
गोंधळ घालणारे कार्यकर्ते लोक स्वराज्य आंदोलन या संघटनेचे असल्याचे समोर आले आहे. घटनास्थळी काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले असले तरी यानंतर संमेलनातील कार्यक्रम सुरळीतपणे सुरू करण्यात आले.
अण्णाभाऊ तुमच्या साहित्य संमेलन घ्या असं अण्णाभाऊ सांगितले नाहीत. बार्टीचा मुख्य हेतू काय आहे तो बाजूला सारून तुम्ही साहित्य संमेलन कशासाठी घेताय? प्रशिक्षण केंद्र घ्या ना.
चव्हाणांकडे आपली काय मागणी आहे?
चव्हाण साहेबांना आमची एवढी विनंती आहे, तुम्ही या राज्याचे मुख्यमंत्री आहात होतात, तुमच्या काळामध्ये लहुजी साळवे अभ्यास आयोगाची निर्मिती झाली, तो आयोग तुम्ही मुख्यमंत्री असताना तुमच्याकडे आला होता, त्याच्यातला 78 शिफारशी तर तो मान्य झाल्या, त्याची अंमलबजावणी करा ना तुम्ही. साहित्य संमेलनातून हे एक चाललेलं आहे. अण्णाभाऊ हे मुळात कॉम्रेड आहेत, समतावादी आहेत, साम्यवादी आहेत, म्हणून इथं समता प्रस्थापित करण्याचं काम सोडून तुम्ही अण्णाभाऊचा विचार मारून टाकून प्रस्थापित धर्मांध व्यवस्थेला बळी पडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. हा माझा सरळ आरोप आहे. इथं संविधान सुरक्षित नाही, इथं न्यायव्यवस्था सुरक्षित नाही, तुमच्या साहित्य संमेलनानं काय फरक पडणार?
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने सुरू झालेल्या या साहित्य संमेलनात कार्यकर्त्यांकडून झालेला हा गोंधळ आता चर्चेचा विषय ठरला आहे. राजकीय आणि सामाजिक प्रश्नांना मंच मिळावा ही मागणी योग्य असली तरी सांस्कृतिक व्यासपीठावर अशा प्रकारच्या आंदोलनामुळे प्रश्न निर्माण झाले आहेत.